नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 20 जुलै 2024 पावसाबद्दलची सगळ्यात मोठी अपडेट आहे. एक डिप्रेशन किंवा अतितीव्र कमी दाबाचा पट्टा आंध्र प्रदेशाजवळ आहे. तो कमी दाबाचा पट्टा लवकरच विदर्भात येण्याची शक्यता असून पुढील काही तासामध्ये विदर्भामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर विदर्भामध्ये सर्वदूर पाऊस होण्याची शक्यता पुढील 48 तासामध्ये असणार आहे. तसेच जो काही उत्तर महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा काही भाग आहे या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. मुख्यतः नांदेड आणि परभणी या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही ठिकाणी असू शकतो. त्यानंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या संपूर्ण भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. काही ठिकाणी मध्यम, परंतु सर्वदूर पाऊस विदर्भामध्ये होईल असा यावेळचा अंदाज आहे. 20, 21 आणि 22 तारखेदरम्यान महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुख्यतः विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग या भागामध्ये मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. तसेच किनारपट्टीचा संपूर्ण भाग म्हणजे त्यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, त्यानंतर रत्नागिरीचा, कोकणपट्ट्याचा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता बऱ्याच ठिकाणी असणार आहे. तसेच हा पाऊस जो आहे धुळे, जळगाव या भागासाठी सुद्धा चांगला असणार आहे. चांगल्या प्रकारचा पाऊस या ठिकाणी जळगाव, धुळे या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तसेच नाशिकचा जो काही उत्तरेकडला भाग आहे या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तसेच संभाजीनगर, जालना या भागामध्ये सुद्धा जालन्यामध्ये थोडासा पावसाचा जोर जास्त असण्याची शक्यता आहे. तर त्या तुलनेत संभाजीनगर भागाकडे थोडासा पावसाचा जोर कमी असेल, परंतु मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता संभाजीनगरमध्ये सुद्धा नाकारता येत नाही. नगरमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस असण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर जो काही लातूरचा भाग आहे किंवा धाराशिवचा भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि त्यानंतर सांगली, साताऱ्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. असा पुढील 22 तारखेपर्यंत म्हणजे 22 जुलैपर्यंतचा हवामान अंदाज आहे. नवीन अपडेट आल्यानंतर आपण नक्कीच भेटू. हा जो काही कमी दाबाचा पट्टा आहे हा विदर्भामार्गे गुजरातकडे सरकण्याचा अंदाज असून पुढील काही दिवसानंतर म्हणजे 21-22 तारखेच्या आसपास आपल्याला राजस्थानमधला पाऊस हा वाढण्याचे चिन्ह आहे. धन्यवाद.